आठ. आता ह्या चोराच्या अड्ड्यामध्ये जे मतदानाची प्रक्रिया सुरू झाली आहे, त्या मतदान प्रक्रियेमध्ये आता गायकवाड मामा कितीचा मालक आहे कळाले तुम्हाला? सौदा झालाय काय? गावात चोर येऊन शिकार करून गेले तर मग मला बोलून काय फायदा बापू इथं? त्यांना पैसे घेतला असेल, पुन्हा येर माझ्या मागल्या देत असेल तर मग बोलून तर काय जाऊ का मी? नको बोलून आता कशाला बोलू इथं? तुम्हाला आधीच कळाले. आठ मताला आठ हजार मिळाले, इथं कशाला कसा कोरडा करू? विचार करा, खरं सामर्थ्य बाळगा. मला एकनाथ शिंदे साहेबांनी बोलावलं, काय निवड केली मला माहिती नाही. मला एक दिवस त्यांच्या पीएचा फोन आला, साहेब साहेबांनी बोलावले तुम्हाला. मी म्हटलं मला? म्हणलं हो. मग योगायोगानं घराच्या जवळच्या तिथे मुंबईला माझं घर आहे, पाच दहा किलोमीटरच्या पाच सात किलोमीटर अंतर आहे माझ्या आणि त्यांच्या घरामध्ये. शहरामध्येच मी बी राहतो, ती बी शहरातच राहतात. गेलो त्यांच्याकडे, कोणीच नव्हतं, सगळे उशिरा, रात्री जवळपास बारा एक वाजता आम्ही बसलो. एक माझा मित्र होता, police commissioner, I P S अधिकारी, आणि हायकोर्टाचा एक सरकारी वकील होता. आम्ही दोघं जण, तिघ जण आणि साहेब चौघ. साहेबांना म्हटलं सुधाकरराव काय चाललंय? मी म्हटलं काय नाही साहेब, आता काय करणार आहोत, सत्ता नाही काय नाही. मी म्हटलं काय करू साहेब, ना इलाज आहे, भाजपनं वाटोळ केलं. म्हणजे काय चिंता करू नका, तुम्ही माझ्याकडे आला. मी म्हटलं साहेब तुमच्याकडे येऊन काय करू, तुम्हाला काय करायचं? या म्हणते, तुमच्यासारखा चांगला माणूस माझ्याकडे, माझ्याकडनं काय चांगलं बघितलं साहेब? म्हणलं आमच्याकडे सगळे रिपोर्ट आहे. महाराष्ट्रामध्ये दोनदा आमदार झालेला माणूस, चहाचा अपेक्षा नसलेला एक कार्यकर्ता मला तुमच्यासारखा कार्यकर्ता हवाय आणि तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला कामाला लागतो. मी म्हटलं काय काम करू साहेब? आणि मी धर्मवीर आनंद दिघे सहाय्य सहाय्यता कक्ष हे एक डिपार्टमेंट खोलले मी. म्हणलं हे कशासाठी? तर तुम्ही दहा वर्ष आमदार होतो, तुम्ही काय करू शकला नसाल, त्याच्यापेक्षा दहा पट तुम्हाला गोरगरिबाचं कल्याण करणारी ही योजना आहे. मी म्हटलं नेमकं काय करू सांगा साहेब? काय नाही, तुम्हाला दोन दिवस ट्रेनिंग करावं लागेल आणि पटलं तर मग तुम्ही प्रवेश करा. मला दोन दिवस ट्रेनिंगला पाठवलं साहेबांनी. मी ट्रेनिंग केली, इमानदारीने मला ते पटलं. म्हटलं साहेब काय हरकत नाही, मी करतो. काय आहे त्याच्यामध्ये? शासनाच्या साडेपाचशे योजना आहेत. साडेपाचशे योजनेपैकी तुमचं जर आता गायकवाडच्या घरात आठ मतदान आहे, उदाहरण म्हणून गायकवाडाने फक्त आठ लोकांचा आधार कार्ड द्यावं, आधार कार्डला लिंक असलेला नंबर द्यावा. माझ्याकडे एक मशीन दिली साहेबांनी, मला महाराष्ट्राचा प्रमुख केले त्या योजनेचा. मला वाटलं आता आपल्या मतदारसंघातून पहिल्यांदा सुरू करावं. महाराष्ट्रात जाईल तेव्हा जाईल, परंतु दोनदा मला तुम्ही आशीर्वाद दिला, तुमच्या उपकाराची परतफेड मी मेलो तरी काही करू शकणार नाही, परंतु ह्या निमित्तानं साहेबांची संधीचं सोनं करावं, माझ्या मतदारसंघातल्या गोरगरीब जनतेपर्यंत ही योजना जावी घेऊन म्हणून हा निर्णय घेतला. माझ्याकडे घरी आता ती मशीन आहे. निवडणुकीच्या अगोदरच मी येणार होतो, परंतु माझ्या नशिबाला पक्षात गेलो, लगेच महापालिका नगरपालिका आली, महापालिका आली, पुन्हा लगेच जिल्हा परिषद. मला गावागाव फिरता पण आलं नाही. पुन्हा मी ह्या पक्षात गेला, मग काही लोकांना माहीत पण नाही अजून. अशी परिस्थिती माझी वाईट नशिबी आहे. तरी हरकत नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो. आठ आठ मतदान ना तुमचं, आठ मतदान, आठ आधार कार्ड यांनी द्यावं गायकवाड म्हणा. त्या आधार कार्डवरचे नंबर मी घेणार आणि त्या मोबाईलला आधार कार्डला लिंक असलेला एक मोबाईल नंबर द्यायचा. माझ्याकडे त्या मशीनमध्ये त्यांचे आठ आधार कार्ड नंबर टाकणार आणि लिंक असलेला मोबाईल नंबर टाकणार. साडेपाचशे योजनेपैकी कमीत कमी दहा पंधरा योजना ह्यांच्या कुटुंबाला लागू होणार. आणि त्या योजनेपैकी पहिली योजना पंधरा हजार रुपये, दुसरी योजना पन्नास हजार रुपये, तिसरी योजना एक लाख रुपये. पहिली पंधरा, दुसरी पंचवीस, सॉरी पहिली पंधरा, दुसरी पंचवीस, तिसरी पन्नास आणि चौथी एक लाख. गायकवाड बघा.